हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात पवित्र नदी कोणती आहे? Option A Kaveri, B Nile, C Yamuna, D Ganga. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गंगा. गंगा नदी ही प्राचीन काळापासून पूजनीय आहे आणि ही हिंदू नद्यांमध्ये सर्वात पवित्र मानली जाते. गंगेवर असलेले तीर्थ नावाचे हिंदू तीर्थक्षेत्रे अगदी महत्त्वाची आहेत. गंगा नदी हिंदूसाठी एक पवित्र पाण्याचे शरीर आहे, जे हिमालय पर्वतापासून सुरू होते आणि बंगालच्या उपसागरात रिकामी होते. प्रश्न दुसरा आहे, हवेत उडणारा मासा कोणता आहे? Option A jellyfish, B goldfish, C flying fish, D starfish. तुम्हाला उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C flying fish. Flying fish हे अत्यंत सुधारित पेक्टोरल फिन्स, किरण फिन असे मासे आहेत. उडणारे मासे पॉवर फ्लाईट करण्यास सक्षम नाहीत. त्याऐवजी ते ताशी 35 मैल म्हणजे 56 किलोमीटरपेक्षा जास्त वेगाने स्वतःला पाण्याबाहेर काढू शकतात. त्यांच्या सुव्यवस्थित टोरपॅटो आकार त्यांना पृष्ठभाग तोडण्यासाठी पाण्याखाली पुरेसा वेग गोळा करण्यात मदत करतो आणि त्यांचे मोठे पंख, पेक्टोरल पंख त्यांना हवेत उडवतात. उडणाऱ्या माशांनी भक्षकांपासून सुटका करण्याची ही त्यांची उल्लेखनीय ग्लायडिंग क्षमता विकसित केली असे मानले जाते. प्रश्न तिसरा आहे, भारतात सर्वप्रथम वीज कोणत्या शहरात आली? Option A Kolkata, B Goa, C Delhi, D Mumbai. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोलकाता. भारतातील विद्युत प्रकाशाचे पहिले प्रात्यक्षिक कोलकाता येथे 1879मध्ये ब्रिटिश वसाहतीदरम्यान आयोजित करण्यात आले होते. पहिले प्रात्यक्षिक 24 जुलै 1879 रोजी PW. Fleury and कंपनीने केले होते. प्रश्न चौथा आहे, फ्रीजमध्ये कोणत्या गॅसचा उपयोग केला जातो? Option A norfluorine, B oxygen, C halogen, D nitrogen.
तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नॉरफ्लुरेन. टेट्राफ्लुओरोइथेन किंवा नॉरफ्लुरेन हा आजकाल सर्वात जास्त वापरला जाणारा गॅस आहे. यापूर्वी उत्पादक अमोनिया आणि इतर हानिकारक वायू वापरत होते. प्रश्न पाचवा आहे, प्लॅटिपस पक्षी कोणत्या देशात आढळतात? Option A Japan, B Australia, C America, D Bharat. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. प्लॅटिपस हा एक उल्लेखनीय सस्तन प्राणी आहे जो केवळ ऑस्ट्रेलियातच आढळतो. या अंडी घालणाऱ्या बदक बिल्ड बीव्हर शेपटी ऊत पाय असलेला या सस्तन प्राण्याचे असामान्य स्वरूप पाहून प्रथम युरोपियन निसर्गवाद्यांना आश्चर्याचा धक्का बसला होता. परंतु 1799मध्ये जतन केलेले प्लॅटिपस शरीराचे परीक्षण करणाऱ्या पहिल्या शास्त्रज्ञांनी ते अनेक प्राण्यांपासून बनलेले बनावट असल्याचे ठरवले. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.